नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपण आपले स्वागत. आज आपण नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक आंदोलन चालू आहे, बेमुदत आंदोलन आहे आणि हे आंदोलन जे आहेत हे महिलांचं आंदोलन आहे, पोषण अ, कामगारांचं. आणि या संबंधितमध्ये आपल्यासोबत अ, काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. सर, आपलं नाव?
मी कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात, राज्य सरचिटणीस फेडरेशन.
आजचं जे आंदोलन चालू आहे ते नेमकं उद्देश काय आहे आंदोलनाचा?
या आंदोलनाचा असा उद्देश आहे की दोन हजार तीनपासून ह्या महिला शाळेमध्ये मध्यान्ह भोजन देण्याचं काम करतात. याचा अर्थ असा आहे की शाळेमध्ये हजेरीपट वाढावा आणि मुलांचं पोषण व्हावं या योजनेचा अर असा अर्थ आहे. पण हे शासन पोषण तर विद्यार्थ्याचं होतच नाही आणि जे काम करतात त्यांनासुद्धा त्यांचं पोषण होत नाही. म्हणून या महिलांचा असा रोष आहे की दोन हजार तीनपासून काम करूनसुद्धा या महिलांना जगामध्ये कुठंच इतकं कमी मानधन नाही की या महिलांना त्र्याऐंशी रुपये रोज मानधन त्र्याऐंशी रुपये रोज दिला जातो, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये महिना या महिलांना मानधन दिलं जातं आहे.
हे किती वर्षापासून दिलं जाते?
हे दोन हजार तीनपासून दिलं जातो आहे.
अच्छा, याच्या अगोदर काही आंदोलन उपोषणं काही झाले आपले?
हा, बऱ्याच ह्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस दादा दादासाहेब भुसे शालेय शिक्षण मंत्री झाले त्यावेळेस आम्ही आझाद मैदान मुंबई या ठिकाणी तीन वेळेस तीन वेळेस आंदोलन केलेलं आहे. त्यांनी नक्की आश्वासनाची पूर्तता दिली की आम्ही तुमचं मानधनात वाढ करू, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू. पण आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला आहे की यावर्षी शालेय पोषाहार कामगारांची दिवाळी शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादासाहेब भुसे यांच्या दारी करणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
अ, काही जे कर्मचारी आहेत, आपले महिला कर्मचारी वर्ग जो आहे यांच्याकडून अ, चर्चा आहे का आम्हाला ज्या ठिकाणी आम्ही काम करतो, ज्या शाळेवरती, त्या ठिकाणी आम्हाला तांदूळ कमी मिळता येत आहेत. म्हणजे पन्नास किलोच्या ऐवजी आम्हाला चाळीसच किलो येते, पंचेचाळीस किलो येते, अठ्ठेचाळीस किलो येतं, सत्तेचाळीस किलोपर्यंत येते. नेमकं हे कॉन्ट्रॅक्ट कोणाचं आहे?
हा, हे कॉन्ट्रॅक्ट ज्याचं जे जे मोठमोठे भांडवलदार आहेत, शासनाचे जे दलाल आहेत त्यांचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ते चोरी करू शकतात. तांदूळ पन्नास कट्ट पन्नास किलोचा कट्टा असला की त्याच्यामध्ये तीन चार किलो तांदूळ ते चोरून घेतात. डाळ असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा डाळ ते कमी करून घेतात. तेलाचे पुढे पाच असेल तर चारच त्या ठिकाणी दिले जातात. आणि म्हणून आमच्या माता भगिनींना शालेय पोषण आहार शिजवताना इतर ज्या साहित्य टाकायचं आहे त्याची सुद्धा अडचण निर्माण होते.
नेमकं भांडवलदार नेमकं कोण असेल, नाव घ्या ना त्यांचं तुम्ही.
भांडवलदार असा अंबानी आणि अदानी त्यांचे जे दलाल आहेत त्यांचा.
मला काय म्हणायचं, जे तांदूळ तुम्हाला पुरवतात, ज्या संघटनेला तांदूळ पुरवतात ती संस्था कोणती किंवा तिचा चालक मालक कोण असेल ना तुम्ही एखादा?
नाही, चालक मालक आहे ना. शासनाचे जे दलाल आहेत का, ज्या सेवा ज्या सेवाभावी संस्थांनी दिलेले काम आहे त्यांचं ते ते करतात ना, ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते वेगवेगळं असतं.
तर या माध्यमातून अजून आपण काय सांगू शकता कामगारांना?
यामधून असं आम्ही कामगारांना सांगू शकणार आहोत की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत की आपण या ठिकाणी उठणार नाहीत, कारण आपण दिवाळीच्या सणाच्या तोंडावर या ठिकाणी आलेलो आहोत. घरी घरी ह्या महिलांच्या लेकीवर येणार आहेत, सुना येणार आहेत, मुलं येणार आहेत दिवाळीसाठी, पण आम्ही मात्र यावर्षी दिवाळी तिकडं न करता या शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दारी मालेगावला दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत.
तुम्हाला गॅरंटी आहे का तुम्ही ह्या महिलांची दिवाळी दादासाहेब भुसे यांच्या दारात करणार, फटाकडे फोडून करणार, सुरसुरी फल हातात धरून करणार का टिकली फोडून करणार?
शं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आम्ही मात्र जसं की दिवाळीमध्ये फटाके फोडतात, आम्ही विजयाचे फटाके घेऊनच फटाके फोडूनच या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आम्हाला खात्री आहे की नक्कीच आमच्या मागण्या मान्य होणार आहे.
अच्छा, चला आपण याच विषयावरती महिलांकडे आपण जाऊया, कारण आपण तीन प्रश्न मांडले, या तीन प्रश्न फक्त एकच उत्तर तुम्ही दिले, दोन उत्तर आपले बाकी येतात, हे दोन उत्तर आपण महिलांकडून घेणार आहेत. धन्यवाद. आपलं नाव?
मी वैशाली आरसूळ, राहणार धारूर, जिल्हा बीड. धारूर तालुक्याच्या ठिकाणी मी जिल्हा परिषद हायस्कूलला खिचडी शिजवण्याचं काम करत आहे दोन हजार सातपासनं, सुरुवातीपासनं. मला दोन मुली एक मुलगा आहे. माझ्या लेकरांना मी हजार रुपयापासनं काम केलेलं आहे, म्हणून माझंच जळतंय आणि मलाच बोलावं लागतं, ही माझी अपेक्षा आहे. आणि मी खरंच भात शिजवून माझ्या दोन मुलीचं शिक्षण आणि लहाना मुलगा आहे माझं, त्याचं करावं लागले. काय भागतंय आमचं सांगा आम्हाला. आम्हाला घेत्या वेळेस घटस्फोटी, विधवा, परितक्त्या, गरजू महिला घेतल्यात. बऱ्याच जणांनी आमच्यासोबत वाद संवाद करून आम्ही तरी पण त्या शाळेत काम करतो न तक्रार करता. दोनशे ताट धुतो आम्ही, त्याचा धुलाई भत्ता भेटत नाही आम्हाला. त्याच्यानंतर आम्हाला जर झाडून काढा, स्वच्छ ठेवा म्हणलं तर आम्ही तेही काम करतो. बाथरूम धुवा म्हणलं तर ते सुद्धा काम करतो. मग आम्ही काय करायला पाहिजे अडीच हजार रुपयामध्ये? अहो, एखाद्या वेळेस त्यांच्या घरात जर एखादं कुत्रं पाळलं असेल तर त्याचं खाद्य असेल किंवा अडीच हजार रुपये. मग आम्ही तर आमचे दोन लेकरं सांभाळून, आमचं घर सांभाळून, गृहिणी होऊन आम्ही हे करतो. मग काय होतंय आमचं? आम्ही काय करायला पाहिजे? आम्हाला एक हातुटकी फुटकी फक्त हजार रुपये वाढ केली ती तुम्ही, तर ते सुद्धा आमच्या पदरात दिली नाही. आज आम्हाला दिवाळी कमीत कमी साडेतीन हजारात सुद्धा आम्ही सुखानं मानली असती, त्याच्यात सुद्धा आम्हाला वेळेवर मानधन भेटत नाही. दोन महिन्याचं तीन महिने, तीन महिन्याचं चार महिने असं आम्हाला मानधन भेटतं. म्हणून आमच्यावर अन्याय होतो. म्हणून आम्ही रडत पडत आमचे लेकरं बाळं घरी ठेवून आलात आम्ही आज रस्त्यावर न बघता न करता. आणि आमची ही काळी दिवाळी आहे.
खूप आमचं नरड्याला आलंय, लय अन्याय आमच्यावर, लय अन्याय झालाय आमच्यावर. आणि असा जर अन्याय झाला तर आमची आमच्यात जी नारी शक्ती आहे का, ह्या नारी शक्तीचा अन्याय बघू नये, ही आमची कळकळीची विनंती आहे या दादा भुसेंना. आमची कळकळीची, खरंच तुम्ही सगळ्यांना लाडक्या बहिणी केल्यात, आमच्यावर अन्याय होते काम करून, म्हणून आमचा तळ तापू देऊ नका. का वरून देव पण सूर्यनारायण तापलाय आणि आमच्या महिला बघा कशा अशा उन्हात बसल्यात, त्यांना पाणी पण नाही वेळेवर इथं पिण्यासाठी, तरी पण आम्ही बाटल्या आणायला पळतो, तिकडे तिकडे पळतो. ही कमी संख्या वाटत असेल, पांगलेली संख्या आहे आमची आणि आम्ही थोड्या संख्येने आलो. आम्ही जर इथं बसलो त्यांना कळालं तर कानाकोपऱ्यातली महिला रणरागिणी आणि आमचे लेकरं इथं येऊन बसण्यासाठी तयार आहेत. हे शासनाला कळालं पाहिजे, शिंदे साहेबांना कळालं पाहिजे, देवेंद्र फडणवीसला कळालं पाहिजे, सगळ्यांनाच कळालं पाहिजे.
आता मला एक सांगा, अगोदर आपण तुमचे काही कार्यकर्ते आहेत संघटनेचे, त्यांना आपण दोन तीन प्रश्न मांडले होते.
हं.
तुम्ही भुसे साहेबांच्या दारामध्ये भुसे साहेबांच्या दारामध्ये तुम्ही जी दिवाळी साजरी करायचा जो निश्चय या ठिकाणी मालेगावमध्ये जो केला आहे, तर या ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यासमोर तीन प्रश्न होते.
हं.
तुम्ही दिवाळी त्यांच्या दारासमोर जी करणार आहे तर तीन प्रश्न असे आहेत, तर सुरसुरी घेऊन हातात फटाकडे फोडून या टिकली फोडून, तर त्यांनी सांगितले फटाकडे फोडून, तर तुमची प्रतिक्रिया काय असायला पाहिजे?
हं. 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 हो का, माझी तर लय इच्छा आहे बघा फटाके काय.
तीन दोन प्रश्न तुमच्या समोर फक्त.
हां
फटाकडे होते, सुरसुरी होती आणि टिकली होती.
हां हां हां.
फटाकडे त्यांनी सांगितले, दोन प्रश्न तुमच्याकडं.
मी सुरसुरी घेऊन तयार आहे बघा, लय कल्याण आहे माझं त्याच्यामध्ये.
अच्छा, बर, सुरसुरी घेऊन त्यांच्या दारात तुम्ही से
सर सर सुरसुरीच रक्तच आमचं लाल आहे, झेंडा आमचा लाल आहे, सी I T आमचं पाठीराखा आहे, त्याच्यामुळे सुरसुरी घेऊन ही माझी बिनधास्त तयारी.
अच्छा,
एक लेकरू आहे माझं घरी आहे, त्याच्यामुळे माझी तयारी आहे.
चला धन्यवाद. ताई, आपलं काय नाव आहे? एक आपलं नाव?
माझं नाव कॉम्रेड मीरा शिंदे आणि मी बीड जिल्ह्यातून आलेले आहे आणि मी पण वडवणी तालुक्यामध्ये आहार शिजवते. मी एक अगोदर कामगार आहे आणि नंतर पदाधिकारी आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी इथं आलेलो आहोत, कारण आम्हाला फक्त त्र्याऐंशी रुपये रोज आहे आणि त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये आज कोणत्या का कर्मचाऱ्याला त्र्याऐंशी रुपये रोज आहे? फक्त आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत काम करतो शाळेमध्ये आणि आम्हाला मोबदला काय मिळतो तर फक्त त्र्याऐंशी रुपये रोज. ज्या शाळेमध्ये शिक्षक शिकवतात त्यांना दीड लाख रुपये पगार, ज्या शाळेमध्ये शिपाई असतो तो काहीच काम करत नाही त्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना आहे. मग असा अन्याय आमच्यावर का? ह्याच्यासाठी आम्ही दादासाहेब भुसे यांच्या गावामध्ये मालेगाव या ठिकाणी इथं आलेलो आहोत आणि आम्ही आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी आलेलो आहोत की आम्हाला त्र्याऐंशी रुपये रोजात आमचं काहीच भागत नाही. आम्हाला शाळेमध्ये तर काम एवढं लावतात की शाळा झाडून काढायचं, परत वर्ग झा साफसफाई करायची आहे, तर इतकंच नाही तर टॉयलेटसुद्धा आम्हाला साफ करायला लावतात.
मग आम्ही ते लेकरं आमचे आहेत म्हणून आम्ही त्यांचे टॉयलेट सुद्धा साफ करतो. का तर मानधनात वाढ आज होईल, उद्या होईल, आज होईल, पण ह्या शासनाचे डोळेच कदापित उघडत नाहीत. त्याच्यासाठी आम्ही आज आम्ही एवढ्या संख्येने इथं पहिला दिवस आहे एवढे लोक दिसत आहोत, पण जास्तीत जास्त संख्येने आम्ही कानाकोपऱ्यातून माझी माता भगिनी आम्ही इथं सगळ्या येणार आहोत. आणि आज तर पहिला दिवस आहे म्हणून तुम्हाला हजारोची संख्या दिसत असेल, पण दररोजच्याच दिवशी, कारण महाराष्ट्रामध्ये एक लाख सत्तर हजार सातशे पंच्याहत्तर महिला आहार शिजवण्याचं काम करतात, तर दिवसागणित दिवसागणित बघा इथं एवढा परिसर पुरणार नाही, एवढे कामगार इथं शालेय पोषणचे जमा होतील. याच्यासाठी दादासाहेब भुसेंना आज पहिला दिवस आहे की त्यांच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्यांनी जास्त नाही तर आमचं किमान सव्वीस हजार पाचशे रुपये हे वेतन आम्हाला दिलं पाहिजे. कारण
आता मला सांगा मला सांगा या ठिकाणी दोन प्रश्न झालेले आहेत, एकच तुमच्यासाठी प्रश्न आहे. टिकली तर टिकली, नाही तर हुकली, हे टिकणार का तुमच्या शब्दाला? हे
टिकाव त्यांना टिकावंच लागणार आहे.
दादा भुसे तुमच्या प्रश्नाला टिकणार का टिकली म्हणून?
हो, टिकावंच लागणार आहे त्यांना.
कारण तुमचे भाऊ आहेत ते.
ते आमचे भाऊ आहेत म्हणूनच आम्ही आज आमच्या सख्या भावाकडं न जाता आम्ही आमच्या ह्या सख्या भावाकड आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमची दीपावली आम्ही इथं साजरी करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला ते न्याय देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. मग भले दीपावली का संपना काही होऊ जा, पण आम्ही आमचा संप मागे घेणार नाही आहोत. का तर आता आम्ही दोन हजार तीन पासून खूप काही कष्ट केलेला आहे.
चला, जनतेचा आवाज मराठी चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आपलं नाव?
सर, माझं नाव नंदा दादासाहेब बांगर, जिल्हा अहिल्यानगर आणि मी पा तालुका पाथर्डीमधून आलेली आहे. तर सर, मी शालेय पोषण आहार कर्मचारी आहे. शाळेमध्ये मी हायस्कूलमध्ये भात शिजवते. तर आम्हाला फक्त म्हणजे अ, अ, अडीच हजार रुपयेच मानधन मिळतं. मग अडीच हजार महिन्याला मानधन म्हणजे त्र्याऐंशी रुप रुपये रोज मिळतो. तर ह्या त्र्याऐंशी रुपये रोजामध्ये आम्ही आमची दिवाळी कशी साजरी करणार? तर इथं त्यासाठी आम्ही आमच्या भावाकडे इथं म्हणजे अ, दादा भुसेंकडे आम्ही इथं आलेलो आहोत. ज्या शिक्षण मंत्र्यांना आम्ही आमचं मतदान देऊन आम्ही स्वतः निवडून दिले, अशा या आमच्या भावाला निवडून देऊन आम्ही मंत्री केलेला आहे, शिक्षण मंत्री केलेला आहे आणि आज त्याच भावाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अ, एवढा दिवाळीचा सण असून सुद्धा आमच्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या नाही आता. तर त्या आमच्या अशी अपेक्षा आहे का अम, आमच्या त्यांनी मान्य माग मागण्या मान्य करावात म्हणून आम्ही त्यांच्या आज दारात आलेलो आहोत. यंदाची दिवाळी आम्ही आज त्यांच्या शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या दारी साजरी करणार आहोत. तर अ, जोपर्यंत द- दिवाळी आम्ही अ, म- अ, मानधन आम्हाला सा मंत्री महोदय वाढून देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. ज जसं की म्हणजे दिवाळीची भाऊबीज आम्ही इथूनच करणार आहोत. इथंच आम्ही दादा भुसेंना ओवाळून भाऊबीज घेऊन, म्हणजेच भाऊबीजीची ओवाळणी घेऊन किमान अ, ओवाळणी म्हणून किमान वेतन अठरा हजार रुपये आम्ही इथून घेऊनच जाणार आहोत. तसं आम्ही इथून जाणारच नाही आता.
मला सांगा, संतोष बांगर हा तुमचा भाऊ आहे आणि हे सुद्धा तुमचेच भाऊ आहे, तर या भावाकडे तुम्ही येण्यापेक्षा तुम्ही संतोष भाऊला जर समजा सांगितलं जर असतं तर त्यांनी एका मिनिटात त्यांना फोन लावून सांगितलं असतं की यांना मानधन देऊन टाका म्हणून.
हो.
याच्यावर काय प्रतिक्रिया आहे तुमची?
तसे आम्ही त्यांना प्रोसिजर केलेले आहे, पण.
चला, धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.